काय मग मंडळी, कशा सर्व मजेत ना? आज अगदी वेगळी recipe घेऊन आली आहे तुमच्यासाठी, बहुगुणी शेवग्याच्या शेंगाची भाजी, जी औषधी आहे. शेवग्याच्या शेंगामध्ये औषधी गुण आहेत. त्याचा जो हिरवा पाला असतो तो पण खूप औषधी आहे. तुम्ही जर आठवड्यातून एकदा जरी शेवग्याची भाजी खाल्ली किंवा शेवग्याच्या शेंगाची आमटी खाल्ली तरी तुम्हाला जे साधे साधे आहे सांध्यांचा त्रास तो कमी होतो. शेवग्याच्या शेंगामध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर आहे, त्यामुळं ती खाल्लेली आपल्यासाठी खूप बहुगुणी आहे आणि औषधी आहे. म्हणून आपण आज त्याची recipe पाहणार आहोत. त्यासाठी आपण साहित्य घेतले: शेवग्याच्या शेंगा, मसुरीची डाळ, टोमॅटो, कांदा लसूण खोबरं याचं वाटण, काळा मसाला, लाल तिखट आणि मीठ. अगदी साधी सोपी पद्धत आहे बघा. सर्वप्रथम आपण वाटण टाकलं आहे, त्यामध्ये तेल टाकणार आहोत आणि वाटण तेलामध्ये छानसं परतून घेणार आहोत. त्यानंतर टोमॅटो टाकणार आहोत, ते पण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेणार आहोत. वाटण आपलं अगोदरच भाजलेलं आहे. शेंगा आपण तेलामध्ये खूप छान फ्राय करून घेणार आहोत, जेणेकरून त्या लवकर शिजल्या जातील आणि त्याला तेलात कुठलीही भाजी तुम्ही चांगली परतून घेतली तर ती शिजते पण लवकर आणि त्याची चव अप्रतिम लागते. अशा प्रकारे खरंच करून बघा तुम्ही, चव छान लागणार म्हणजे लागणारच. माझ्या चॅनलवर आपण अजूनही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. त्यानंतर आपण मसुरीची डाळ टाकली आहे, कोथिंबीर टाकली आहे, काळा मसाला, लाल तिखट आणि मीठ हे सर्व टाकून एकत्र व्यवस्थित हलवून घेणार आहोत. बघा इतका सुंदर वास येतोय ना, खूप साधी recipe आहे. आणि आपण गरम पाणी करून त्यामध्ये टाकणार आहोत. त्याने शेवग्याची शेंग त्याची जी रस्सा भाजी की नाही एवढी अप्रतिम चवीला लागणार आहे की तुम्ही म्हणाल खूपच छान. बघा किती सुंदर झाली आहे, वास पण खूप सुंदर येतोय आणि चव तर अगदी अप्रतिम लागते. बघा एकदम साधी सोपी पद्धत आहे. तुम्हाला तुमच्याकडे जर वाटण अवेलेबल नसेल तर तुम्ही कांदा पचवून घालू शकता, त्याने पण छान लागते. आणि लसूण चिरून टाकलं तरी पण खूप सुंदर लागते. बघा किती सुंदर झाली आहे शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी.
मला तर खूप आवडते, मी आठवड्यातून एकदा तरी बनवते. म्हटलं चला आज औषधी आहे तुमच्या सर्वांसाठी recipe घेऊन आली आहे. आपण लाईक करावं, तुमच्या एका लाईकनी खरंच खूप सपोर्ट मिळतो. तुम्हाला आवडली बाबा मी करते ते recipe तुम्हाला आवडतात, त्याचा तुम्ही प्लीज रिप्लाय द्या आणि शेअर करा जर तुम्हाला माझ्या recipe आवडत असतील तर. बघा किती सुंदर झाली आहे शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी. अशा प्रकारे करून बघा, या जेवायला अप्रतिम झाली आहे. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.